Welcome back to my channel Sharda ब्लॉगमधून सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि इकडे झालेल्या जोरदार पावसाची सुरुवात, कारण हवा सुटली होती अगोदर खूप आणि आता बघा खूप जोरात असा पाऊस येऊन राहिलेला आहे. अगोदरही पाऊस पडला होता तर कमी पडला होता, हा जास्त पडत आहे. आज जो आहे पाऊस आहे ना जास्त आहे, म्हणजे जोरात असा पाऊस येऊन राहिलेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. आभाळ आलं ना, आभाळ, हवा सुटली पा, हवा सुटली, आभाळ आलं, पाऊस येते आहे ना, पाऊस येते, बाहेर नको जाऊ आता. अरे हा सुटली. अनु खूप जोरात पाऊस होऊन राहिला बघ. अनु इथून बघ, इथून दिसते बघ, जोरात पाऊस होऊन राहिला. इकडे संध्याकाळ झाली आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय करू ते मी नंतर बघेल, स्वयंपाकात काय बनवायचं काय नाही. तर मी खूप दिवसाचा शिरा नव्हता केला, तर म्हटलं आज मस्त असा शिरा बनवा. तर आता मी बनवते शिरा. तर इकडे रवा जो आहे तो मी मस्त भाजून घेतला, लालसर होईपर्यंत चांगला जर भाजला गेला तर आपला शिरा जो आहे ते मस्त मोकळा असा शिरा येतो. आणि इकडे मी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यात विलायती टाकलेली आहे आणि आता टाकणार आहे साखर. त्याला गरम होऊ दिलं आणि त्याच्यानंतर मग मी आता हे साखर टाकत आहे. एखाद्या वेळेस आपल्याला असं वाटते पोळी भाजीच्या <laughs> वेगळं काहीतरी खावं, मग म्हटलं खूप दिवसाचा शिरा नव्हता बनवला, तर आता मी शिरा बनवत आहे.
आता साखर टाकलेली आहे, साखर विरघळू देतो, याला उकळी येऊ देतो चांगली. आणि उकळी आल्यानंतर मग याच्यामध्ये हे रवा जो आहे भाजलेला आहे हा टाकून देतो. आज खूप पाऊस आला होता, त्याच्यामुळे गॅस खाली घेतला, कारण वर गळत होतं. तर तुम्ही सुद्धा कधी असं रात्रीचं कधी स्वयंपाकाच्या वेगळं काही खावं वाटलं तर असं बनवता का? कमेंट करून मला नक्की सांगा. मी तर कधी कधी मूड झाला तर जे खावं वाटलं ते नक्की बनवून खाते. <laughs> तुम्ही पण खात जा. साखर टाकल्यानंतर उकळी आलेली आहे. जास्त पाक नाही करणार आहे, आपल्याला फिक्का असा मोकळा शिरा बनवायचा आहे, त्याच्यामुळे थोडासा होऊ देणार फक्त साखर याच्यामध्ये आणि नंतर रवा टाकणार नाही तर मग जास्त होऊ दिला तर चिकट असा होणार आहे आपला रवा. आपल्याला पाहिजे मोकळा, तर मोकळा बनवण्यासाठी जास्त होऊ नाही देणार आहे मी साखर याच्यामध्ये, फक्त विरघळू देणार आहे. हे बघा, खूप दिवसानंतर शिरा बनवत आहे. मस्त असा रवा हा फुगणार आहे, याच्यावर झाकण ठेवलं की आणखी फुगणार आहे. असा पतलाही शिरा खाल्ला ना मस्त लागतो. कसं झालं सांग अनु? गरम आहे. कसा झाला?
मस्त
मस्त झाला? आवडला का तुला?
कच्ची खायले मी.
आवडला?
हा ओला मध्ये मध्ये.